त्यानंतर नियोजन मंडळाचे सदस्य सन्माननीय सुधीरजी नकाशे यांचंही स्वागत बाळा जठारांना विनंती करतो की त्यांनी करावं. सन्माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते ज्यांना पारितोषिक मिळालं, ज्यांच्या कर्तव्याची आणि कर्तबगारीची दखल संपूर्ण भारत देशाने घेतली, अशा आमचे बंधू आणि आजच्या ह्या शिडवणे गावातल्या तरुणांचे प्रेरणास्थान असलेले विजय महादेव टक्के यांचं स्वागत दीपक पाटणकर उपसरपंच यांच्या हस्ते या ठिकाणी केलं जातंय. सर्व बैलगाडी प्रेमींना माहिती आहे की शासनाने आणि न्यायालयाने बैलगाडी स्पर्धांना बंदी केली होती. ही बंदी उठल्यानंतर न्यायालयाने काही नियम आखून दिले आणि महाराष्ट्र शासनाने काही अटी घातल्या. या नियम आणि अटी घातल्यानंतरची महाराष्ट्रातली जी पहिली मोठी स्पर्धा झाली त्या स्पर्धेचे आयोजक गेली 4 वर्षे जे स्पर्धा आहे मोठ्या प्रमाणात राज्यस्तरावरचे आयोजन करतात ते बंड्या मांजरेकर यांचं स्वागत मी बाळा जठारांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन बंड्या मांजरेकर यांचं स्वागत करावं. शाल. संपूर्ण महाराष्ट्रभर नादोड्याची ही राज्यस्तरीय स्पर्धा खूप मोठी झालेली आहे. त्यानंतर विजय टक्के आमचे बंधू यांचंही स्वागत निलेश टक्के यांना विनंती करतोय की त्यांचं त्यांनी स्वागत करा. सूर्यकांत भालेकर चिंचवली आमच्या शिरवणे गावावर भरपूर प्रेम असणारे यांचं बाळाला विनंती करतोय की त्यांचंही त्यांनी स्वागत करावं. परशुराम ईश्वरकर यांचंही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतंय. आमच्या गावचे तलाठी जे नेहमी वैभव शिवडवण्यातल्या प्रत्येक उपक्रमात सहभागी असतात त्या आमरसकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतंय. उदय तळेकर बैलगाडी प्रेमी यांचंही नेहमी सहकार्य आमच्या मंडळाला असतं, त्यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जातंय.
असेल काय माहिती.
साळेस्ते उपसरपंच गुरव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत होतंय.
दाखवतो तुम्हाला. माहित. क्लेम येतो.
हा, विश्वनाथ टक्के या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत होते. माजी सरपंच मंगेश कांबळे यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. पुढे बघा, माजी उपसरपंच मंगेश कांबळे यांचा साधारण टक्के आमचे माजी पोलीस पाटील हे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करत आहेत. कुरगवणे उपसरपंच बबलू पवार यांचंही या ठिकाणी स्वागत होते. तारीफ शेख हे यांचं स्वागत करतील. माजी ग्रामपंचायत सदस्य लिंगायत यांचे या ठिकाणी स्वागत होते. पोस्टमास्तर आबा टक्के यांचंही या ठिकाणी स्वागत होते. दारोमचे गावकर संजय तळेकर यांचंही सचिन टक्के स्वागत करतील.
फोटो काढायचा होता तर परत एकदा.
कुरंगवणे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत या ठिकाणी होईल. बेरले येथील अंकुश राऊत यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं स्वागत आणि ही एवढी मोठी स्पर्धा सर्वदूर पोहोचवण्यासाठी जी मदत करणार आहेत ते आमचे पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की कोणीतरी एकाने यावं की आपल्या सर्वांच्या वतीनं पुष्पगुच्छ घ्यावा. जरा जोरदार टाळ्या द्या, कारण ही स्पर्धा आपण इथे बघतो पण सर्वदूर ती पोहोचली पाहिजे आणि ते सर्वदूर पोहोचवण्यासाठी पत्रकार बंधूंचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे.
त्यांचंही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात आपण सन्मान करतो आहोत. पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी आलेले आहेत. माने सरांना विनंती आहे की कृपया आपण रंगमंचावर या. त्याचबरोबर माने सरांचं एक चांगलं योगदान आहे की ज्यांच्या हस्ते ज्यांना राष्ट्रपती पारितोषिक मिळालं असे पोलीस PI, सेवानिवृत्त PI Vijay टक्के हे आपला या ठिकाणी पोलीस खात्याचा सन्मान किंवा स्वागत करत आहेत. आरोग्य विभागाचे आणि पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी अधिकारी आलेले आहेत. त्यांना विनंती आहे की कृपया आपण या व्यासपीठावर यावं. आरोग्य विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे डॉक्टर अंबी सर गेले. आरोग्य विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, हां, या ठिकाणी शिक्षक वृंद जे आहे आमच्या गावात काम करणारे किंवा या गावातून सेवा बदली होऊन गेलेले काही शिक्षक आहेत की जे प्रेमापोटी आमच्या या ठिकाणी येत आहेत. तर कोलते सरांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी यावं. मुद्रा सर आणि केसरकर सर कृपया आपण व्यासपीठावर यावं. हा दे का. हा कुबल सर, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक कुबल सर यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर यावं. सिद्धेश जगताप आपणही या ठिकाणी यावं.
सिद्धेश जगताप, बापू, गुरु पाताडे, अमोल जमदाडे. हॅलो अमोल ये सर. उत्तम समालोचक म्हणून ज्यांची ख्याती आहे अशा अमोल जमदाडे. कोल्हापूरवरून जे समालोचक आले या स्पर्धेसाठी त्यांनी कृपया रंगमंचाजवळ यावं. राजू, नाव काय रे? रणजित पाटील. अस्मिता गिडाळे. आमच्या सगळ्या आयोजकांचं म्हणणं आहे की ती एक जर तुम्ही सगळेजण आलेले आहात, एवढ्या उन्हात ही स्पर्धा होते आणि त्याचं तुम्ही वृत्त घेण्यासाठी किंवा ती सर्वदूर पोचवण्यासाठी आपण आलेले आहात, त्यामुळे आपलं स्वागत करणं आम्हाला आणि दिवसभर थांबून हे स्पर्धा सर्वदूर पोचवणार आहात. आमच्या सरपंचांच्या वतीनं किंवा गाया मंडळाच्या वतीनं सरपंच पुष्पगुच्छ देऊन आपलं स्वागत करतील. सर आपण या. आनंद तांबे सर, सर या ना, या. हा, आलेल्या बैलगाड्यांपैकी त्याच्या जवळपास मालक असतील त्यांनी कृपया यावं. सर्व बैलगाडींच्या स्पर्धकांच्या वतीनं एका स्पर्धकाचं आपण स्वागत करतो आहोत. सर्व स्पर्धकांच्या वतीने या ठिकाणी या स्पर्धकांचं पुढे जा. सर्व स्पर्धकांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो आहोत.
श्रीदेव गांगेश्वर रवळनाथाच्या या प्रांगणात फुलणारी ही आजची शिळे गावातली पहिली वहिली बैलगाडी स्पर्धा. सन्माननीय बाळा जठार आणि सरपंच रवींद्र शेट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरवणे गावातल्या तमाम कार्यकर्त्यांनी एकजुटीने हे एवढं मोठं धाडस ते केलं आणि आज ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. त्याचं औपचारिक उद्घाटनही झालेलं आहे. ठीक आहे. कार्यकर्ते कसे असतात बघा, कार्यकर्त्यांचं म्हणणं असतं की ज्यांच्याकडून आम्ही बघून आलो, ज्यांची स्पर्धा बघून आलो, त्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना इथे बोलवा असं त्यांचं म्हणणं आहे. दया तानवडे, राजू जठार, राजू शिंदे आणि बाळा जठार. महाराष्ट्रातली पहिली वहिली स्पर्धा बंड्या मांजरेकरनी केली आणि त्याच्या पाठीमागे असलेली ही त्रिमूर्ती आहे, त्या तिघांचंही स्वागत व्हावं असं या मंडळाचं विनंती आहे, या कार्यकर्त्यांची विनंती आहे. तेव्हा दया तानवडे, बाळा जठार आणि राजू शिंदे यांना विनंती आहे की आपण या व्यासपीठावर यावं. त्यांना जोरदार टाळ्या द्या. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती नव्हती स्पर्धा, क्रीडा ही बैलगाडी स्पर्धा, पण त्याची सगळी माहिती आणून महाराष्ट्रावर फिरून किंवा त्यातली माहिती घेऊन बंड्या मांजरेकरांच्या साथीनं ह्या तिघांनी ही भव्य दिव्य अशी महाराष्ट्रातली पहिली स्पर्धा. हा, आणि त्याच्या पाठीमागे होते उदय पाटील या तळेकर, बंड्या तू सोबत. या सगळ्यांचा सामूहिक सत्कार शिरवणे गावाच्या वतीने होतोय की बैलगाडी स्पर्धा कशी असावी, कशा प्रकारे केली जाते, न्यायालयाचे निर्णय कशा प्रकारे जपले जातात. बाळा जठार, शिरवण्यातले बाळा जठार, नादोड्यातल्या बाळा जठारांचा सत्कार करता, सन्मान करता आहेत. त्यानंतर राजू शिंदे यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर दयानंद तानवडे, अर्धा महाराष्ट्र फिरून ह्या तिघांनी नियम काय असतात, अटी कशा असतात, स्पर्धा कशी घ्यावी, पंच कसे असतात, कोणाला घ्यावं, ही सगळी माहिती घेऊन महाराष्ट्रातली पहिली वहिली महाराष्ट्र शासनाला आणि न्यायालयाला अभिप्रेत असणारी भव्य दिव्य अशी बैलगाडी स्पर्धा नादोड्याच्या मैदानात त्यांनी केली होती. या ठिकाणी हा. हा.